नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता तिसरीच्या परिसर अभ्यासाच्या पाठ्यपुस्तकातील अकरावा पाठ आपली हवेची गरज हा पाहणार आहोत. पाठाच्या सुरुवातीलाच विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला एक छोटंसं कोडं दिलेलं आहे. ते कोडं तुम्ही सहज सोडवू शकाल अशी आपली अपेक्षा आहे. आणि आता आपण त्या कोड्याचं वाचन करूया. चोहीकडे पसरले आहे तुमच्या आजूबाजूला, चोहीकडे पसरले आहे तुमच्या आजूबाजूला, दिसत नाही डोळ्यांना, लागत नाही हाताला, आहे तरी कोण मी, येईल का ओळखायला? चोहीकडे पसरले आहे तुमच्या आजूबाजूला, दिसत नाही डोळ्यांना, लागत नाही हाताला, आहे तरी कोण मी, येईल का ओळखायला? विद्यार्थी मित्रांनो, बारकाईने विचार केला तर या कोड्यामध्येच त्याचं उत्तर दडलेलं आहे. तुमच्या आसपास आहे, चोहीकडे पसरलेले आहे, आजूबाजूला आहे तुमच्या, डोळ्यांना दिसू शकत नाही, हाताला लागत नाही, मग मी कोण आहे? बरोबर आहे विद्यार्थी मित्रांनो, याचं उत्तर आहे हवा. आपल्या आजूबाजूला पसरलेली आहे आणि चोहीकडे आहे, त्याचप्रमाणे ती डोळ्यांना दिसत नाही आणि आपल्या हातालाही ती लागत नाही. या कोड्याचं बरोबर उत्तर म्हणजे हवा असं आहे. इथे एक छोटीशी कृती आपल्याला दिलेली आहे. दोन विद्यार्थी आहेत किंवा दोन मुलं आहेत आणि त्या दोन्ही मुलांच्या हातामध्ये फुगा असलेला आपल्याला दिसून येतो. आता हा जर फुगा फुगवला तर तो फुगा मोठा झालेला आपल्याला दिसून येईल. मग फुग्यामध्ये तुम्ही काय भरता? त्याचंही उत्तर हवा असं आहे. मग ही हवा नेमकी आहे तरी कशी किंवा हवेबद्दलची अधिकची माहिती आता आपण या पाठामध्ये पाहणार आहोत. हवा हवा आपल्या अवतीभोवती पसरलेली आहे. हवा आहे हे आपल्याला जाणवते, पण ती आपल्याला दिसत नाही. विद्यार्थी मित्रांनो, इथं आपल्याला लक्षात ठेवावं लागेल, हवेला रंग नाही, हवेला वासही नाही आणि हवेला चवही नाही. हवेला रंग, वास आणि चव नसते हे लक्षात ठेवावं लागेल. ज्याप्रमाणे पाण्याला रंग नसतो, वास नसतो आणि चवही नसते, त्याचप्रमाणे हवेला देखील रंग, वास आणि चव नसते. आता नवीन काही शब्द दिलेले आहेत. श्वास, तीन शब्द आपल्याला इथं पाहायचे आहेत. पहिला आहे श्वास, दुसरा आहे उच्छ्वास आणि तिसरा आहे श्वसन. मग श्वास म्हणजे काय? नाकाने आपण हवा आत घेतो त्याला श्वास घेणे असे म्हणतात. आपण नाकाने हवा आत घेतो त्याला श्वास घेणे असं म्हणतात. तर श्वासाच्या बरोबर विरुद्ध अर्थाचा शब्द आहे उच्छ्वास. उच्छ्वास म्हणजे काय? नाकाने हवा बाहेर टाकतो, नाकाने हवा बाहेर टाकतो त्याला उच्छ्वास सोडणे असं म्हणतात.
नाकानं हवा आत घेणे म्हणजे श्वास श्वास घेणे, तर नाकानं हवा बाहेर सोडणे म्हणजे उच्छ्वास सोडणे असं म्हणतात. श्वास आणि उच्छ्वास हे दोन विरुद्धार्थी शब्द आहेत बघा. आता ह्या श्वास आणि उच्छ्वास ह्या दोहोंनी मिळून जी एक क्रिया सलग घडत असते, सतत घडत असते, त्याला श्वसन असं म्हणतात. श्वास आणि उच्छ्वास या दोन्हींचा मिळून श्वासोच्छ्वास तयार होतो. आपण न थांबता सतत श्वासोच्छ्वास करत असतो त्याला श्वसन असे म्हणतात. आपण न थांबता सतत श्वासोच्छ्वास करत असतो त्याला श्वसन असं म्हणतात. आणि या श्वसनाच्या क्रियेमध्ये दोन्ही क्रिया आहेत बघा, श्वास घेणे आणि दुसरं उच्छ्वास. म्हणजे श्वास घेणे आपण कशाला म्हटलेलं आहे? बाहेरची हवा आपण नाकावाटे शरीरामध्ये घेतो त्याला श्वास घेणं असे म्हटलेलं आहे. आणि शरीरातील हवा आपण नाकावाटे बाहेर सोडतो त्याला उच्छ्वास म्हटलेला आहे. आणि श्वास आणि उच्छ्वास हे दोन्ही एकत्र आल्यानंतर श्वासोच्छ्वास तयार होतो आणि श्वासोच्छ्वासाची क्रिया सतत निरंतर चालत राहणे याला श्वसन असं म्हणतात. बाजूला आपण दोन चित्र देखील पाहू शकतो. याच्यामध्ये सुरुवातीला हवा नाकामध्ये जाताना दाखवलेली आहे, त्याला श्वास घेण्याची क्रिया हे पहिल्या चित्रात दाखवली आहे. आणि दुसऱ्या चित्रामध्ये छातीचा आकार लहान झालेला आहे, नाकावाटे हवा बाहेर येताना दाखवलेले आहे, त्याला उच्छ्वास असं नाव दिलेलं आहे. श्वास आणि उच्छ्वास या दोन्ही क्रिया एकत्र मिळून श्वसनाची क्रिया तयार होते. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, ह्या तिन्ही संज्ञा आपण लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आता याच्यानंतर पुढचा भाग आपण पाहूया. शांत झोपलेल्या माणसाची छाती वर खाली होताना का दिसते? शांत झोपलेल्या माणसाची छाती वर खाली होताना का दिसते? तर याचं साधं आणि सोपं उत्तर आहे, माणूस जरी झोपलेला असला तरी त्याची श्वसनाची क्रिया चालू असते आणि त्याच्यामुळं शांत झोपलेल्या माणसाची छाती वर खाली होताना दिसते. मग श्वसनाची क्रिया चालू असते म्हणजे काय, तर तो श्वास घेत असतो, बाहेरची हवा नाकावाटे आत घेत असतो, त्यावेळी छाती फुगते आणि शरीरातील हवा बाहेर सोडत असतो त्यावेळी छाती आकुंचन पावते, लहान होते, त्यामुळे छाती वर खाली होताना दिसते आणि त्या दिसते. याला श्वासोच्छ्वासाची क्रिया चालू चालू आहे असं म्हणता येईल. आणि श्वासोच्छ्वासाची क्रिया चालू असल्यामुळं शांत झोपलेल्या माणसाची छाती वर खाली होताना दिसत असते. आता पुढचा प्रश्न असा आहे की आपण श्वासोच्छ्वास करतो का? का करतो? तर त्याचं कारण आहे आपल्या शरीराचं कामकाज हे व्यवस्थित चालायला हवं, आपल्या शरीराच्या सर्व अवयवांनी व्यवस्थित काम करायला हवं, यासाठी आपल्याला हवेची गरज असते आणि म्हणून म्हणूनच आपण श्वासोच्छ्वास करत असतो. श्वास घेताना आपण हवा आत घेतो आणि त्या घेतलेल्या हवेमुळे आपल्याला ताजेतवानं वाटतं. शरीरातील कामं व्यवस्थित होण्यासाठी आवश्यक तो जोम हवेमुळे मिळतो.
आता माणसाप्रमाणेच इतर सर्व सजीवांना हवेची गरज असते. बारकाईने निरीक्षण केलं तर कुत्र्याची छाती देखील वर खाली होताना आपल्याला दिसते. त्यावरून प्राणी श्वसन करतात हे आपल्याला कळतं. बघा, ज्याप्रमाणे माणूस श्वसन करतो त्याचप्रमाणे इतर प्राणी सुद्धा, मग कुत्रा असू द्या, मांजर असू द्या असू द्या बैल, घोडा, चित्ता, वाघ, सिंह हे सर्व प्राणी श्वसन करतात. प्रत्येकाला शरीराचं कामकाज व्यवस्थित चालावं यासाठी हवेची गरज आहे. प्रत्येक सजीव हा जर हवा नसेल तर जगू शकणार नाही. हवा ही प्रत्येक सजीवाची आवश्यक किंवा मूलभूत गरज आहे. आणि ती हवा कशी पाहिजे तर स्वच्छ हवा पाहिजे. स्वच्छ हवा कशाला म्हणता येईल बघा विद्यार्थी मित्रांनो, ज्यावेळी तुम्ही धूर आणि धूर असलेल्या ठिकाणी जाता त्यावेळी तुम्हाला आपोआपच खोकला येतो पहा. त्याचं कारण काय तर हवा स्वच्छ नसते. त्या ठिकाणी हवेमध्ये अनेक प्रकारचे विषारी वायू मिसळलेले असतात. धूर धुरामध्ये अनेक प्रकारची धूळ देखील मिसळलेली असते, अनेक विषारी द्रव्य मिसळलेले असतात. त्याच्यामुळे ज्यावेळी तुम्ही त्या ठिकाणी जाऊन श्वसन करता, श्वास घेता, त्यावेळी तुम्हाला खोकला येतो आणि ती विषारी हवा बाहेर टाकण्याचा आपलं शरीर प्रयत्न करतं. म्हणजे आपल्या शरीराला हवेची गरज आहे, पण कसली हवा गरजेची आहे तर स्वच्छ किंवा शुद्ध हवा आपल्या शरीराच्या सगळ्या क्रिया व्यवस्थित चालायच्या असतील तर ती गरजेची आहे. मग जर दूषित हवा आपल्या शरीरात गेली तर काय होईल, तर दूषित हवा आपल्या शरीरामध्ये गेली तर आपल्याला अनेक प्रकारचे रोग होतात. त्याच्यामध्ये दमा आहे, फुफ्फुस हा आपले एक आंतरिंद्रिय आहे आणि त्या फुफ्फुसामध्ये बिघाड होण्याची शक्यता या दूषित हवेमुळे तयार होते. त्यामुळे आपण नेहमी स्वच्छ हवा किंवा शुद्ध हवा मिळवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आणि ही शुद्ध हवा आपल्याला कोण देतं तर हवा शुद्ध करण्याचं काम झाडं करत असतात. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, आपल्यावरती झाडांचे अनेक उपकार आहेत. आपल्याला शुद्ध ऑक्सिजन, स्वच्छ हवा देण्याचं, शुद्ध हवा देण्याचं काम झाड करत असतं. त्यामुळं झाडांना जपणं हे आपलं एक कर्तव्य आहे. याच्यानंतर आपण पुढे पाहूया की अनेक ठिकाणी तुम्ही बाहेर फिरायला गेल्यानंतर किंवा एखाद्या व्यक्तीच्या घरी गेल्यानंतर सुद्धा तुम्ही मासे पाळलेला पाळलेला एखादा टँक किंवा टाकी, त्याला फिश टँक असंही म्हणतात बघा, तर तो फिश टँक पाहिलेला असेल तर काय असतं या फिश टँकमध्ये? मासे वेगवेगळे रंगीबेरंगी मासे पाळलेले असतात आणि त्याच्यामध्ये तुम्ही एक बा बारीक छोटेसे बुडबुडे येत असताना देखील पाहिले असतील. मग हे बुडबुडे का सोडलेले असतात? आणि दुसरा प्रश्न असा आहे की ही जी हवा आहे ती हवा बुडबुड्यांच्या स्वरूपामध्ये पाण्यात का सोडलेली आहे?
तर बघा, मासे पाण्यात राहतात, मग ते श्वास श्वासावाटे हवा आत कशी घेणार अशी शंका येते. मासे पाण्यात राहतात, मग ते श्वासावाटे हवा आत कशी घेणार अशी शंका येते. पण मासे पाण्यात विरघळलेल्या हवेचा वापर करू शकतात. बघा, पाण्यामध्ये हवा जाऊ शकत नाही, पण हवा पाण्यामध्ये विरघळू शकते आणि ही विरघळलेली हवाच मासे श्वसनासाठी वापरत असतात. त्यामुळं ज्यावेळी ह्या फिश टँकमध्ये मासे फिरत असतात त्यावेळी पाण्यात विरघळलेली हवा मासे वापरून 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 संपवू शकतात आणि मग त्यांना आणखी हवा जर पाहिजे असेल तर ते आणखी हवा उपलब्ध झाली पाहिजे. यासाठी काय करतात तर ह्या काचेच्या पेटीमध्ये, ह्या फिश टँकमध्ये पेटीतले मासे श्वासोच्छ्वास करत असतात आणि श्वासोच्छ्वासासाठी लागणारी हवा मासे पाण्यातून घेतात. त्यामुळे पेटीतल्या पाण्यातील विरघळलेली हवा कमी होऊ शकते. हवा संपली तर मासे मरून जातील, म्हणून त्या पेटीतल्या पाण्यात सतत हवा सोडावी लागते. अशा पेटीतल्या पाण्यातून एकसारखे बुडबुडे येताना दिसतात ते त्यामुळे. याच्यानंतर आपण पुढचा एक छोटासा प्रयोग दिलेला आहे विद्यार्थी मित्रांनो, तो आपण पाहूया. एका पेल्यात अर्ध्याहून अधिक स्वच्छ पाणी घ्या आणि त्यामध्ये वर्तमानपत्राची एक छोटीशी सुरळी विधभर लांबीची तयार करा आणि ती पाण्यात बुडवा. त्या सुरळीच्या दुसऱ्या टोक्या टोकानं पाण्यात फुंकर मारा, तुम्हाला पाण्यात पेल्यातल्या पाण्यात बुडबुड आढळून येतील. याच्यातून तुम्हाला काय शिकता येईल तर याच्यातून तुमच्या लक्षात येईल की फुंकरीतून हवा पाण्यात शिरली आणि ती बुडबुड्यांच्या रूपाने बाहेर पडली. आता आपण या पाठामध्ये काय शिकलो विद्यार्थी मित्रांनो, तर आपण या पाठामध्ये शिकलो हवा सर्वत्र असते, हवा डोळ्यांना दिसत नाही. हवा सर्वत्र असते, हवा डोळ्यांना दिसत नाही, हवेला रंग, वास आणि चव नसते आणि सजीवांना श्वासोच्छ्वासासाठी हवेची गरज असते, हे आपण शिकलेलो आहे. आणि हे सुद्धा लक्षात ठेवा की शुद्ध हवा मिळण्यासाठी दररोज काही वेळ पटांगणात खेळावं. शुद्ध हवा मिळवण्यासाठी दररोज काही वेळ पटांगणामध्ये खेळावं. यानंतर विद्यार्थी मित्रांनो आपण या पाठावरचा स्वाध्याय पाहूया. जर तुम्हाला पाठातल्या काही बाबी समजल्या नसतील तर तुम्ही काय करायचं आहे, पुन्हा हा पाठ पुन्हा पहिल्यापासून किंवा जिथून तुम्हाला समजलेलं नाही ती माहिती पुन्हा एकदा त्या गोष्टींचं स्पष्टीकरण पाहायचं आहे आणि जितकं सोप्या भाषेमध्ये होईल तेवढं मी समजावण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्ही पुन्हा पुन्हा जर ती गोष्ट पाहिली तर तुमचा सराव होईल आणि ते तुम्ही निश्चित समजावून घेऊ शकाल अशी मला आशा वाटते. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, आता आपण स्वाध्यायाकडे जाऊया. स्वाध्यायातला पहिला प्रश्न आहे, काय करावे बरे? गर्दीच्या ठिकाणी श्वास घुसमटायला लागलेला आहे.
काय केलं पाहिजे अशा वेळी? तर निश्चितपणे विद्यार्थी मित्रांनो, आपण अशा गर्दीच्या ठिकाणी जर श्वास घुसमटायला लागला असेल तर सर्वप्रथम मोकळ्या जागी गेलं पाहिजे आणि शुद्ध हवेमध्ये घेऊन श्वास दीर्घ श्वसन केलं पाहिजे, तर तुमची श्वसनाची क्रिया व्यवस्थित चालू शकते. आणि जर तुम्ही असं नाही केलं तर काय होईल, तर तुम्हाला चक्कर येण्याची किंवा तुम्ही बेशुद्ध पडण्याची दाट शक्यता असते. त्यामुळं गर्दीच्या ठिकाणी जर तुम्ही असं जर तुम्हाला व्हायला लागलं तर ते का होतं असं, श्वास का घुसमटतो, तर तुम्हाला शरीराला आवश्यक असणारी शुद्ध हवा मिळत नाही, त्यामुळं तुमचा श्वास घुसमटायला लागतो. मग अशा वेळी मोकळ्या जागी जावं, मोकळ्या ठिकाणी जावं, गर्दीतून पटकन बाहेर पडावं आणि मोकळा श्वास घेतल्यानंतर तुम्ही पूर्वस्थितीला येऊ शकता. पुढचा प्रश्न आहे, रिकाम्या जागा भरायच्या आहेत. पहिला त्यातील प्रश्न पाहूया. काय चालू असल्याने झोपलेल्या माणसाची छाती वर खाली होत असते? त्याचं उत्तर आहे श्वासोच्छ्वास. श्वासोच्छ्वास. दुसरा प्रश्न आहे, आपल्या अवतीभोवती पसरली आहे काय? तर त्याचं उत्तर आहे हवा. आणि तिसरा प्रश्न आहे, माणसाप्रमाणेच इतर सजीवांनाही हवेची गरज असते. पुढचा प्रश्न विद्यार्थी मित्रांनो आपण पाहूया. खालील प्रश्नांची उत्तरे द्या. फुगा फुगवताना फुग्यात तुम्ही काय भरता? सोपं उत्तर आहे, फुगा फुगवताना फुग्यात आम्ही हवा भरत असतो. आपल्याला हवेची गरज का असते? तर आपल्या शरीराचं कामकाज व्यवस्थितपणे चालावं यासाठी आपल्याला हवेची गरज असते. कुत्रा श्वसन करतो हे तुम्हाला कसे कळले? तर कुत्र्याची छाती ही नेहमी वर खाली होत असते, यावरून आपल्याला कळतं की कुत्रा हा प्राणी देखील श्वसन करतो. मांजराला हवेची गरज कशासाठी असते? ज्याप्रमाणे माणसाला हवेची गरज असते त्याप्रमाणे मांजरालाही हवेची गरज असते. मग ती कशासाठी? तर त्याच्या शरीराचं कामकाज व्यवस्थित चालावं यासाठी मांजराला देखील हवेची गरज असते. यानंतर पुढचा प्रश्न आहे, चूक की बरोबर ते सांगा. हवा आपल्याला दिसते, याचं उत्तर आहे चूक. हे विधान कसं आहे? चुकीचं आहे. हवा आपल्याला दिसत नाही, हवेला रंगही नाही, हवेला चवही नाही आणि हवा आपल्याला दिसतही नाही. त्यामुळं हवा आपल्याला दिसते हे विधान काय आहे? चुकीचं आहे.
मासे श्वास घेताना पाण्यात विरघळलेल्या हवेचा वापर करतात. मासे श्वास घेताना पाण्यात विरघळलेल्या हवेचा वापर करतात. तर हे विधान कसं आहे? बरोबर आहे. हे विधान कसं आहे? बरोबर आहे. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, इथं आपण थांबूया. तुम्हाला पुढील अध्ययनासाठी माझ्याकडून शुभेच्छा. आणि हा पाठ ज्यावेळी जर तुम्हाला काही शंका असतील तर पुन्हा पुन्हा पहा, तुमच्या शंकाचं निश्चितपणे निरसन होईल आणि तुम्ही अध्ययन हे कंटिन्यू करा, जेणेकरून तुमचा जास्तीत जास्त सराव होईल आणि सरावानेच माणूस परिपक्व होत असतो. त्यामुळे अधिकाधिक अभ्यास करा आणि तुम्ही जीवनामध्ये यशस्वी व्हा. माझ्याकडून तुम्हाला अध्ययनासाठी शुभेच्छा.